नमस्कार मंडळी, मी दिव्या तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज मी तुमच्यासोबत शेअर करत आहे गणेशच्या लग्नाची शिदोरी. तर मागेसुद्धा मी एक व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केलेला आहे की ज्यामध्ये गणेशची साखरपुड्याची शिदोरी इथं आलेली होती. तर ही शिदोरी कपड्याची शिदोरी आहे. काही दिवसापूर्वीच गणेशचा लग्नाचा कपडा म्हणजे बस्ता वगैरे फाडण्यात आला. तर त्या दिवशी माझं काही कारणास्तव जाणं झालं नाही आहे. तर आज मी आलेली आहे कपडा बघण्यासाठी. तर आईंनी मला सर्व जे कपडे आहेत नवरदेवाचे, नवरीचे, सोबतच जे मानाचे वगैरे कपडे घेतलेले होते ते सर्व त्यांनी मला इथं आज दाखवलेलं आहे. खरंच कपडे खूपच छान आहेत, नवरीचे देखील, नवरदेवाचे देखील. आणि जे मानाच्या साड्या वगैरे घेतल्या दोघांकडे म्हणजे नवरदेवाकडे नवरीकडे, त्या देखील खूप छान होत्या. चला तर आता मी तुमच्यासोबत शेअर करते की हे आहे नवरीची साडी. तर ही नवरीची साडी म्हणजे नऊवारी आहे. तर कलर खूपच गोड आहे याचा. तर आणि ते म्हणजे वहिनी जे आहेत ना त्या दिसायला गोऱ्या आहेत, त्यामुळे त्यांच्यावर तर खूपच उठून दिसेल. आणि छान मस्त पॅचेस आहे आणि त्याला कॉन्ट्रास्टमध्ये जो कलर आहे ना, म्हणजे बॉर्डरला जो कलर आहे कॉन्ट्रास्ट, तो खूपच छान आहे. तर लाईट पिंकमधून येतो तो, यामध्ये थोडा डार्क दिसत आहे, पण खरंच खूप छान असं हे पातळ आहे. त्यानंतर त्यांनी हुबासाठी म्हणजे श्रीमंतीसाठी जी साडी घेतलेली आहे ना ते देखील खूप छान आहे. ही ती श्रीमंतीची साडी आहे. सर्वांना म्हणजे आमच्याकडे देखील आणि जेव्हा कपडे घ्यायला गेलेले होते सर्वजण, त्यांनासुद्धा सर्वात जास्त ही साडी आवडली. आणि प्राईससुद्धा खूप लो आहे याची, 5500 की I think असे काहीतरी आहे, पण दिसायला खूपच छान दिसते. प्राईसच्या मानाने साडी खरंच खूप छान आहे. तर आम्हा सर्वांनाच ही साडी खूप आवडली. आणि त्यानंतर आता बघूयात लग्नाची साडी. तर लग्नासाठी पण त्यांनी सर्वजण आम्ही सजेस्ट करत होतो की नाही बघ घागरा वगैरे घेतला पाहिजे, पण त्यांनी कसं घागरा मला परत घालता येणार नाही वगैरे या हिशोबाने त्यांनी साडीच घेतलेली आहे. तर त्यांनी इथं गुलाबी कलरची साडी घेतलेली आहे. तर ही शालू पॅटर्नमधली साडी आहे. तर अशा पूर्ण प्रकारे शालू पण येत नाही, कारण शालू थोडा जाड आणि रफ कपड्याचा असतो, त्याचा कपडा पण सॉफ्ट आहे. आणि त्या साईडला मस्त गोंडे वगैरे सुद्धा आलेले आहेत आणि डिझाईन तर खूपच छान आहे त्याच्यावरती. चला तर आता शालू वगैरे झाला बघून, आता बघूयात ओढणी. तर हे बघा इथं गोल्डन कलरची ओढणी घेतलेली आहे. तर ओढणीसुद्धा खूप छान आहे आणि त्याला साईडला लेस आहे, मधामधात छोटे छोटे पॅचेस आहे डायमंडचे. तर अशा प्रकारे अशा तीन साड्या, लग्नाची साडी, श्रीमंतीची साडी आणि फेऱ्यांसाठी नऊवारी अशा तीन साड्या त्यांनी घेतलेल्या आहे. तर हे झाला नवरीचा कपडा. चला तर आता बघूया नवरदेवाचा कपडा. सर्वात आधी बघूया फेऱ्यांचे कपडे. तर फेऱ्यांसाठी नवरीने जे कलरचं पातळ घेतलेलं आहे, म्हणजे नऊवारी घेतलेली आहे, त्याच कलरचं मॅचिंग न घेता त्याने थोडं कॉन्ट्रास्टमध्ये घेतलेलं आहे. म्हणजे जसे त्या नऊवारीचे काठ गुलाबी कलरचे होते, तसं गुलाबी कलरचं धोतर आणि शेला घेतलेला आहे आणि जे कुर्ता आहे तो त्याने कॉन्ट्रास्टमध्ये म्हणजे गोल्डन कलरचा घेतलेला आहे. तर हे बघा, आपण बघू शकता, छान असा गोल्डन कलरचा कुर्ता त्याने घेतलेला आहे आणि जे धोतर, शेला आणि टोपीसुद्धा मॅचिंग आलेली आहे त्याच्यावरती. तर खरंच खूप छान असं हे कपडे होते. आणि नानमुखाच्या दिवशी जे वरात वगैरे निघते त्यासाठी सुद्धा त्याने खूपच छान अशी शेरवानी घेतलेली होती. त्याचा कलर तर खूपच गोड होता, तर आम्हा सर्वांना तो कलर खूपच आवडला. तर शेरवानीचा लुकसुद्धा खूप छान दिसतो त्याच्यावरती. तर त्यासाठी वरातसाठी घेतलेली आहे शेरवानी आणि लग्नासाठी घेतलेला आहे कोट. तर हा बघा, हा कोट आहे. आणि त्यानंतर मग जे ज्वेलरी वगैरे की आणि दुपट्टे वगैरे पाहिजे होते ते सामानसुद्धा नंतर त्या घेतलेलं आहे. तर मंडळी, अशा प्रकारे ह्या नवरदेवाचा का नवरीचा कपडा होता. आणि आता राहिलं सोनं बघायचं, तर चला आता बघूया सोनं काय काय केलं. तर आजकाल सोन्याचे भाव तर खूपच वाढलेले आहे, त्यामुळे कोणी पण सोनं करायला विचारच करतो. पण तरी देखील गणेशने खूप सोनं केलं आणि त्याला जेवढं जमेल त्या हिशोबाने त्याने नवरीला सोनं चढवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर इथं सर्वात आधी बघूयात पट्टापोत म्हणजे सौभाग्यपोत. खरंच खूप छान अशी ही पट्टापोत आहे. त्याची डिझाईन पण खूप छान आहे आणि जे त्यात पेंडल आहे ते पण खरंच खूप छान दिसत आहे. तर अशी ही पट्टापोत आहे. चला तर आता पट्टापोत बघितली, आता बघूयात बाकीचं सोनं. तर बाकीच्या सोन्यांमध्ये कानातले केलेले आहेत. तर अशी ही कानातल्याची डिझाईन आहे, त्यामध्ये मीना वगैरे भरलेला आहे आणि खाली लटकन आहे त्याला. तर हे कानातले आहेत. कानातल्यानंतर आपण लग्न म्हटलं म्हणजे मंगळसूत्र करायलाच पाहिजे. तर मंगळसूत्र केलेले आहे. तर त्यांनी तारामध्ये गुंफलेले न घेता तर छोटे छोटे राजाराणी वेगवेगळे घेतले आहेत आणि मणी वेगळे घेतले आहेत. तर असं हे मंगळसूत्र आणि त्यानंतर आहे ती नथ. तर हे बघा, छान अशी सोन्याची नथ घेतलेली आहे. तर त्यांनी फक्त कोल्हापुरी नथ न घेता, म्हणजे फक्त मोत्यांची किंवा सोन्याची नथ न घेता मोती आणि सोनं दोघं मिळून अशी छान अशी मोती सोन्याचं कॉम्बिनेशनची नथ घेतलेली आहे. तर खरंच खूप छान अशी आहे. तर 1 ते 1.25 ग्रॅमपर्यंतची ही नथ पडलेली आहे त्यांना. तर खरंच खूप छान दिसते. तर अशी ही नथ आहे. आणि आता आहे जोडवे. तर हे बघा, हे आहे लाणं. तर लाणंसुद्धा लग्नामध्ये घेतलंच जातं. तर हे लाणं घेण्यात आलेलं आहे. आणि त्यानंतर ही जोडवी. तर त्यांनी साधारण लग्नामध्ये प्लेनच जोडवी करतात असं आमच्याकडे म्हणतात, त्यामुळे त्यांनी प्लेनच जोडवी केलेली आहे लग्नासाठी. तर मंडळी, अशा प्रकारे सोनं आणि कपडा हे आता सर्व घेऊन झालेले आहेत. तर काही दिवसापूर्वीच हे सर्व घेण्यात आलेलं होतं आणि आज शिदोरीसाठी सर्वजण येणार आहे. तर सर्व शिदोरीचं सामान जे आहे ते सुद्धा ताईंनी आणलेलं आहे. तर शिदोरीसाठी जे जे लागतं त्या घेऊन आलेले आहेत. आणि आज जे नवरीकडचे आहेत ते कपडासुद्धा घेऊन जातील आणि सोबत शिदोरीसुद्धा नेणार आहेत. तर शिदोरीवर बांधण्यासाठी हॉटपॉट, त्यानंतर चहाचे कप आणि नवरीच्या आईसाठी साडी वगैरे असं सर्व सामान. त्यानंतर जे मेकअपचे बॉक्स वगैरे असतात, त्यामध्ये मेकअपचं सामान वगैरे असं सर्व सामान ताई घेऊन आलेले आहेत. तर ही रेड कलरची नवरीच्या आईसाठी साडी घेतलेली आहे त्यांनी. तर असं सर्व सामान घेऊन आज आम्ही आलेलो आहोत घरी, म्हणजे माहेरी गणेशकडे आलेलो आहोत. आणि जे मेकअपचं सामानचे बॉक्स होते ते आता इथं आमचे पॅक करणं चालू आहे. तर त्यामध्ये सर्व एक एक सामान आहे, कारण सर्व सामान जे आहे ते वेगवेगळं घेण्यात आलं, ते बॉक्समध्ये पॅक करून नाही घेतलं, त्यामुळे आजच ते आम्हाला सर्वांना पॅक करायचं आहे. तर त्यामध्ये आधी ब्लाऊज पीस, नंतर हात रुमाल, गजरे, बांगड्या, कानातले असं सर्व जे आपलं मेकअपचं सामान असतं, पावडर वगैरे, टिकलीसहित साडीपिना, सेफ्टी पिन असं सर्व जेवढं सामान असतं बारीक चिरीक ते सर्व सामान त्यामध्ये ठेवण्यात आलं. जे मेकअपचं सामान होतं ते सर्व एका एका डब्यामध्ये आम्ही पॅक केलं. शोक सुपारीचा डब्यासहित त्यामध्ये होतं. तर असं बारीक चिरीक छोटं छोटं खूप गोष्टी झाल्या होत्या त्यामध्ये. तर सर्व गोष्टी आम्ही त्यामध्ये पॅक केल्या, सर्व गोष्टी भरल्या. आणि आता असे हे आमचे 7 डबे इथं आम्हाला पॅक करायचे होते. तर आम्ही सर्व जे सामान आहे ते स्पेशल स्पेशल घेतलेलं होतं ते पूर्ण एक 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 एकदा एका एका डब्यामध्ये भरलं. आणि आता इथं पूर्ण जे 7 डबे आहेत आमचे ते पॅक करून घेतले. त्यानंतर त्याला छान असं डेकोरेटसुद्धा केलं. आम्ही दोघी बहिणी म्हणजे ताई आणि मी शिदोरीचं सामानाचं बघत होते आणि बाकीच्यांची लगबग चालू होती स्वयंपाकाची, कारण पाहुणे येतात म्हटलं म्हणजे स्वयंपाक वगैरे तर खूप असतो. त्यात आमचे सर्व घरं आम्ही एकत्र येतो त्या दिवशी, तर त्यामुळे सर्वजणी म्हणजे मम्मी, आई, मोठे आहेत, काकू वगैरे सर्व स्वयंपाक करत होत्या, वहिनी वगैरे. तर आमचं हे सामान बनवणं चालूच होतं, पॅक करणं. तर तेवढ्यात पाहुणे आलेत आणि पाहुण्यांचे जेवणं वगैरे ते चालू आहेत आणि आम्ही याच्यातच होते. आमचे मुलंसुद्धा इकडे तिकडे पडपड करत होते आणि आमचे सामानाची आवरावर ते सुरू होतं. शेवटी आम्ही घाईघाईत सर्व सामान पॅक केलं आणि ताईंनी छान असे उखाणेसुद्धा आणलेले होते लिहून. तर जे लग्नप्रसंगाचे उखाणे असतात तर ते ताईंनी आणलेले होते. ते सर्व उखाणे देखील एका कागदावरती लिहून सर्व जे जे सामान आम्ही पाठवलं त्या त्या सामानावर, त्या वस्तूंवर त्या चिपकवले. तर हे बघा, हा पानपुडा आहे. तर पानपुड्यावर सुद्धा छान असं तो उखाणा लिहून त्यावरती चिपकवला आणि पानपुड्यामध्ये सर्व जे साहित्य असतं, शोप, सुपारी ते सुद्धा भरलं. त्यानंतर हे आहेत साखर आणि चहापत्तीचे डबे, त्यावरती सुद्धा छान असे उखाणे लिहिलेत. तर एकदम खरंच खूप छान छान असे उखाणे होते. तर हे बघा, हा चहापत्तीचा डबा आहे, त्यामध्ये लोंगा आणि दुधासाठी 20 रुपयेसुद्धा त्या चहापत्तीमध्येच ठेवून दिले. तर आपण बघू शकतात किती छान असं उखाणा आहे. मेवणे आले जेवायला, केली बेसन भाकर, यात आहे गोड गोड साखर. तर असा उखाणा होता. त्यानंतर शिदोरीवर जे नारळ देणार होते त्या नारळावर सुद्धा खूप छान असा उखाणा लिहिलेला होता, तो सुद्धा त्यावरती चिपकवून दिला. तर असे सर्व जे ज्या वस्तूसाठी उखाणे आणलेले होते ते सर्व सर्व त्या त्या पाकिटवरती, त्या त्या वस्तूंवरती आम्ही चिपकवले. आणि आमच्या लगबगीमध्ये आमच्या मुलांना लागली भूक, तर बिचारे आम्हाला न विचारताच आजीच्याच मागे लागून आजींनीच त्यांना जेवायला दिलं आणि ते बसले जेवण करायला. आणि हे बघा, ह्या महिला मंडळींचं चालू आहे स्वयंपाक करणं.
आणि हे आहे आता पुरण, त्याचा आता जास्त स्वयंपाक झालेला होता आणि माणसांची पंगतसुद्धा बसली होती, त्यांची जेवणं चालू होते. तर आता हे शिदोरीच्या पोळ्या बनवण्यात चालू आहे. तर शिदोरीच्या पोळ्या ह्या मम्मी बनवत असते. तर दरवेळेस प्रत्येकाच्या घरी शिदोरीच्या पोळ्या मम्मीच बनवते. तर आज देखील तीच बनवत आहे. तर तिने छान अशा छोट्या छोट्या पुरणाच्या पोळ्या बनवल्यात. तर ह्या गरमागरमच पुरणपोळ्यांवर डिझाईन करायची असते. तर जे ड्रायफ्रूट्स वगैरे असतात त्याची डिझाईन यावरती केली जात असते. तर अशा हे 9 पुरण किंवा 11 पुरणाच्या पोळ्यांची शिदोरी देण्यात येते. तर हे बघा, हे सर्व साहित्य आहे ड्रायफ्रूट्स जे त्या पुरणाच्या पोळ्यांवर आम्हाला चिपकवायचं आहे. तर इथं आम्ही ताई आणि मी आम्ही दोघींनी मिळून त्या गरम गरमच पुरणाच्या पोळ्यांवर छान अशा ड्रायफ्रूटच्या वेगवेगळ्या डिझाईन केल्या. काही नाव वगैरे लिहिले, काही स्वस्तिक लिहिलं आणि काही गुलाबाच्या पाकळ्या वगैरे ह्यासुद्धा त्यामध्ये वापरण्यात आल्या. चेरी वगैरे असं सर्व साहित्य वापरून आम्ही छान अशा 9 पुरणाच्या पोळ्या डेकोरेट केल्या. गरम गरमच पुरणाच्या पोळ्या डेकोरेट केल्यानंतर त्यांना थंड होऊ दिल्या आणि आता सर्व ज्या पुरणाच्या पोळ्या आहेत त्या एका हॉटपॉटमध्ये या सर्व पॅक करायच्या आहेत. आणि आमचं हे काम चालू होतं तर शचीचं जेवण झालं तर स्वतःचं ताट स्वतःच धुवायला गेलेली आहे. तर हे बघा बाई भांडी धुत आहे. चला आता बाकीचं सामानसुद्धा भरूयात, कारण आता पुरणाच्या पोळ्या झाल्यात, सोबत साध्या पोळ्यासुद्धा बांधल्यात त्यांनी, कारण गावामध्ये सर्व महिला मंडळी येत असतात तर शिदोरी बघायला, तर त्यांना पोळी वगैरे वाटप करण्यात येते, त्यासाठी साध्या पोळ्यासुद्धा त्यामध्ये बांधाव्या लागतात. तर काकूंनी साध्या पोळ्या, नारळ, दुपटा, टोपी असं सर्व साहित्य एका रुमालामध्ये पॅक केलं.
घ्या विनबाई तुम्हाला शिदोरी.
काकूंची पोळ्यांची शिदोरी तर बांधून झाली, पण आमचं जे बॉक्स पॅक करायचं होतं ते तर बाकी राहिलेलंच होतं. त्यामुळे आता सर्व जे साहित्य आहे ते मी बॉक्समध्ये थोडं थोडं असं भरत आहे. त्यामध्ये कप, चहाचं सामान म्हणजे साखर, चहापत्ती वगैरे सही सर्व जे जे सामान मी तुम्हाला आधी दाखवलं ते सर्व सामान त्यामध्ये थोडं थोडंसं आता मी भरत आहे. सोबतच ज्या पुरणाच्या पोळ्या बनवलेल्या होत्या त्या आता थंड झालेल्या आहेत आणि त्यासुद्धा आता काकूंनी हॉटपॉटमध्ये पॅक करून घेतलेल्या आहे. सोबत जे जे कुरडी पापड होते ते सुद्धा आम्ही पॅक करून घेतले आणि त्यावरती सुद्धा छान छान असे उखाणे लावून घेतलेले आहेत. आणि हे सर्व साहित्य आता एका बॉक्समध्ये पॅक करायचं आहे. तर सर्व साहित्य बॉक्समध्ये पॅक करून घेत आहे. सोबतच आमचं इकडे पॅकिंग चालू होती आणि जेवणाला खूपच उशीर झाला होता, म्हणून सर्व महिला मंडळी म्हणजेच मम्मी, आई, काकू, वहिनी सर्व सर्व आता बसले जेवण करायला, कारण की त्या आमच्यासाठी थांबल्या म्हणजे अजून परत खूप उशीर व्हायचा आहे. म्हणून आम्ही त्यांना म्हटलं चला तुम्ही जेवण करून घ्या, आम्ही दोघी बहिणी नंतर जेवू. तर आम्ही पॅकिंग करत आहेत आणि त्या बसले जेवायला. तर त्यांचे जेवण आटपत आले तोपर्यंत आमची पॅकिंगसुद्धा झालेली आहे आणि पाहुण्यांना देखील जायचं आहे, ते सुद्धा घाई करत आहेत. तर पाहुणे मंडळी म्हटलं म्हणजे माझ्या वहिनीच्या म्हणजे नवरी जे आहेत त्यांचे भाऊ आलेले आहेत शिदोरी घेण्यासाठी. तर आता त्यांचे जेवण वगैरे आटपून झाले, ते थोडंसं इकडे तिकडे फिरूनसुद्धा आलेले आहेत. आता ते करत आहेत घरी जायची घाई, त्यामुळे आता आमच्या घरचे जे पुरुष मंडळी आहेत ते करत आहेत आम्हाला घाई की चला मुलींनो लवकर आटपा, लवकर शिदोरी पॅक करा. तर आम्ही देखील आता घाईघाईत लवकर पॅकिंग बुकिंग करून शिदोरी तयार केलेली आहेत. आणि हे बघा शचीला किती आवड आहे शिदोरीची, शिदोरी उचलून घेऊन चालली पाहुण्यांजवळ की हे घ्या शिदोरी तयार झाली म्हणून. चला तर आता नवरीचा कपडा, सर्व शिदोरीचं जे सामान होतं डब्यामध्ये पॅक केलेलं ते सर्व बॉक्सचं सामान आणि जे पुरणपोळ्या वगैरे जे सामान होतं ते सामान, असं सर्व शिदोरी आम्ही आता पॅक करून बाहेर घेऊन चाललेलो आहोत. तर पाहुणे मंडळीसुद्धा निघालेले आहेत बाहेर. आम्ही बाहेर आलो, त्यांच्याजवळ शिदोरी दिली. तर आमच्या घरामध्ये दुसरं मुलं नसल्याकारणाने, कारण काकू आले होते पण या शुभम आले नसल्याकारणाने गणेशलाच जे शिदोरीचं सामान आहे ते कॅरी करावं लागलं. आता त्यानेच बाहेर येऊन पाहुणे मंडळीजवळ ते सामान वगैरे दिलं. तर आता सामान देत आहे, त्याच्या आधी नेक पाहिजे. तर आम्ही नेक मागायला कोणी लहान मुलीसुद्धा नाही आहेत की ज्या म्हणजे मागतील वगैरे. तर ह्या ज्या आहेत ताईच्या मुली वगैरे, दादांच्या मुली त्या खूप छोट्या पडतात. तर मीच आलेली आहे समोर आणि मीच नेक मागितला. तर वहिनीच्या भाऊंनी मलासुद्धा नेक दिला आणि बाकी माझ्या मुलीला, ताईच्या मुलींना, दादाच्या मुलींना यांना सर्वांनासुद्धा नेक दिलेला आहे. तर चला, आमची सर्वांची आता दिवाळी झाली. चला तर आता पाहुणे मंडळी गेलीत, आम्हीसुद्धा दोघी बहिणी आता जेवण करतो, कारण खूपच जोराची भूक लागलेली आहे. आणि तुम्हीसुद्धा माझा व्हिडिओ नक्की बघा आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा, सोबतच कमेंट करा. आणि हां, जाता जाता एकच की माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.